ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महावीरप्रसाद जैन यांच्या सल्लेखनापूर्वक समाधी मरण प्रित्यर्थ सदलग्यात विनयांजली सभा. सदलगा येथील परमपूज्य संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागर महाराज यांचे जन्मस्थान श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर तीर्थ या नावाने स्थापन करण्यासाठी मुख्य प्रवर्तक असलेले आणि नावरूपाला आणलेले दिल्लीस्थित महावीरप्रसाद जैन माचिसवाले यांना 14 सप्टेंबर 2025 रोजी सिद्धक्षेत्र कुंतलगिरी येथे मुनिश्री आचार्य 108 वीरसागर महाराजांच्या ससंघाच्या सानिध्यात सल्लेखनापूर्वक समाधी मरण आले. त्या प्रित्यर्थ सदलग्यात आज विनयांजली सभा आयोजित करण्यात आली.
महावीरप्रसाद जैन हे दिल्लीचे रहिवाशी. त्यांनी आचार्य विद्यासागर मुनी महाराजांच्या भक्तिप्रित्यर्थ त्यांच्या जन्मस्थानाला ऊर्जित अवस्था आणली. आचार्यांचे जन्मस्थान श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर तीर्थ अशा नावाने नावारूपाला आले. आज महावीरप्रसाद जैन माचिसवाले आपल्यात नाहीत, मात्र आचार्य विद्यासागर मुनी महाराजांच्या वरील भक्तिप्रेमाने, त्यांच्या प्रेरणेने सदलग्यात विविध कल्याणकारी उपक्रम राबवले. ते कायमस्वरूपी निरंतर सुरू ठेवण्यासाठी विद्याधर दिगंबर जैन ट्रस्ट कटिबद्ध असेल, अशी ग्वाही संचालकांनी दिली. यावेळी मल्लाप्पा तवनक्के, प्रकाश पाटील, सुनीता तारदाळे, जितेंद्र तवनक्के, सौ कुमुद जैन, राजेंद्र काळे, राजू दड्डी, सचिन मांगुरे पाटील, सुनील कुमार जैन, कुमार संभोजे, कुमार हुद्दार आणि ब्रह्मचारी आदिनाथ भैया यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रकाश पाटील, संत शिरोमणी आचार्य 108 विद्यासागर मुनी महाराजांचे बालमित्र मारुती मडिवाळ, वेदप्रकाश जैन, सौ कुमुद जैन, अनुराग जैन, मल्लाप्पा तवनक्के, सुनीता तारदाळे, शांताका आष्टगे, ब्रह्मचारी आदिनाथ भैया, कुमार संभोजे, चेतन पाटील, उदयकुमार पाटील आणि मोठ्या संख्येने जैन श्रावक श्राविका उपस्थित होते. सूत्रसंचालन महावीर हुद्दार आणि कुमार हुद्दार यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.